नमस्कार, Housewife kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी बनवलेली आहे आज वरीची खीर, म्हणजे वरीच्या तांदळापासून बनवलेली जाते ती खीर. तर खूप छान लागते, उपवासाला नक्की करून पहा आणि सोपी पद्धत आहे, झटकीपट होते. तर मी थोडासा tup टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट भाजून घ्या. ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही काजू घ्या, बदाम घ्या किंवा पिस्ता वगैरे घेऊ शकता. तर मी थोडेसे फक्त काजू घेणार आहे. तर मी थोडेसे काजू भाजून घेणार आहे. आपल्याला काजू थोडेसे लालसर होईपर्यंतच भाजून घ्यायचे आहे. पाहू शकता मी थोडीच बनवणार आहे, त्याच्यामुळे मी काजू थोडेच घेतलेले आहेत. तर इकडे मी tup टाकून वरी टाकून घेतलेली आहे. तुपामध्ये वरी चांगली भाजून घ्यायची, लाल होईपर्यंत भाजायची आहे. पाहू शकता मी एकदम थोडी बनवणार आहे, त्याच्यामुळे मी थोडीच दाखवते, तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. आता मी त्याच्यामध्ये dudh टाकून घेणार आहे. छानपैकी गरम झालं म्हणजे उकळी आली की त्याच्यामध्ये आपण elaichi, sakhar किंवा तुम्ही त्याला dudh powder टाकून अजून घट्ट करू शकता. तर मी त्यामध्ये काजू टाकून घेणार आहे. थोडी साखर, चवीपुरती साखर घ्यायची, जितकं गोड तुम्ही खात असाल तितकं. आणि ही खीर खरं खूप छान लागते. आपण जी मी थोडासा dudh पावडरचा dudh टाकून घेतलेला आहे. आणि आपण जशी तांदळाची खीर करतो तशीच करायची आहे. हिला काही खूप वेगळी प्रकार नाही आहे, फक्त बस आपण तांदूळ चांगले भाजून द्यायचे वरीचे. आणि तसेच मी वरीचे वडे पण तुम्हाला नक्की लवकर रेसिपी टाकेन. तर मी elaichi टाकून घेते. वरीचे वडे केले जातात, म्हणजे जे शाबू तांदूळ आणि वरीपासून बनवले जातात. तर मी तुम्हाला नक्की तोही व्हिडिओ लवकरच माझा येईल. तर पाहू शकता झालेली आपली खीर आणि खूप सोपी पद्धत आहे आणि झटकी पट पण होते. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.